राज्यातील कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती पूर्वपदावर आणणं गरजेचं आहे. अजूनही पालकमंत्र्यांची नियुक्ती नाही, त्यामुळं प्रत्येक जिल्ह्यातील अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. राज्य सरकारनं प्रत्येक जिल्ह्याला पालकमंत्री द्यावेत, ऊस आणि इथेनॉलच्या प्रश्नावर धोरण निश्चित करावं, तरच ग्रामीण भागातील अर्थकारण सुरळीत राहील, असं आमदार रोहित पाटील म्हणाले. दरम्यान विरोधी पक्ष म्हणून विधिमंडळात जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही जागरूक आहोत, त्यासाठी प्रसंगी सत्ताधाऱ्यांना नामोहरम करू, असं आमदार रोहित पाटील म्हणाले. माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय आर आर पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित Kolhapur आतील कार्यक्रमात ते बोलत होते. माजी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री स्वर्गीय आर आर पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त Kolhapur आतील दैवज्ञ बोर्डिंगमध्ये विशेष कार्यक्रम झाला. यावेळी आर आर पाटील यांचे सुपुत्र आमदार रोहित पाटील उपस्थित होते. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. राज्यात महायुतीची लाट असतानाही तासगावच्या जनतेनं निवडून देऊन वादळात दिवा लावलाय. आता विरोधी पक्षात काम करताना जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातील कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले आहेत. गुन्हेगारांना कायद्याची आणि पोलीस दलाची भीती वाटली पाहिजे. महिला सुरक्षेबाबत अधिक लक्ष देणं गरजेचं आहे. लोकप्रतिनिधींनी सुद्धा कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, असं स्पष्ट मत आमदार रोहित पाटील यांनी व्यक्त केलं.
लोकप्रतिनिधींनी सुद्धा काळजी घेण्याची गरज आहे की आपण ज्या मतदारसंघाचं, आपण ज्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, आपल्यामुळे या सगळ्या परिसराची मान उंचावली पाहिजे. असा प्रसंग आपल्या जिल्ह्यातल्या लोकांच्या वाट्याला आला नाही पाहिजे याची काळजी तशाच पद्धतीचं कृत्य सुद्धा काही करणं आवश्यक असतं. त्यामुळे माझी राज्य सरकारला विनंती आहे की कायदा सुव्यवस्था कडक करण्याची आवश्यकता आहे. कायदा सुव्यवस्थेचा जरब आणि भीती ही गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांमध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि डेव्हलपमेंटचा फोरम जसा आपण पुढे घेऊन जातो तसं आज राज्यामध्ये महिलांची सुरक्षा असेल किंवा इतर सुरक्षेच्या बाबी असतील, या सगळ्यांकडे अधिकच लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे असं आम्हाला वाटतं.
अजूनही पालकमंत्री नसल्यामुळं विकासाच्या कामांवर विपरीत परिणाम होतोय. त्यामुळं राज्य सरकारनं तातडीनं पालकमंत्र्यांची नावं जाहीर करावीत अशी मागणी आमदार रोहित पाटील यांनी केली आहे.
पालकमंत्री नेमणं फार गरजेचं आहे. अगदी एखादं बेसिक गोष्ट सांगायची झाली तर डीपी सर्वसामान्य शेतकऱ्यांना आज गरजेचं आहे, पण ते ट्रान्सफॉर्मर डीपी देण्यासाठी कुठली डीपीडीसीची बैठक होत नाहीये, निधीची तरतूद नाहीये. या सगळ्या बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष देण्यासाठी पालकमंत्र्यांची आवश्यकता असते. आणि पालकमंत्री अजून प्रमुख जिल्ह्यांना जर दिले जात नसतील किंवा राज्यामधल्या जिल्ह्यांना दिले जात नसतील तर ही दुर्दैवी गोष्ट आहे. आज शपथविधी होऊन कितीतरी काळ लोटलेला आहे, पण असं असताना अजून पालकमंत्री पदाची वाटप झालेलं नाहीये. ते लवकरात लवकर करून लोकांचे प्रश्न मार्गी लावावेत अशी विनंती मी राज्य शासनाला करतो.
शासकीय यंत्रणेचा वापर करून विरोधी पक्षांना अडचणीत आणण्याचं काम सत्ताधाऱ्यांकडून होतंय, पण जनतेच्या प्रश्नांसाठी विरोधी पक्ष म्हणून आम्ही सर्वजण सत्ताधाऱ्यांना धारेवर धरणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच साखर आणि इथेनॉलबाबत केंद्र आणि राज्य शासनानं काही ध्येय धोरणं निश्चित केली पाहिजेत, तरच ग्रामीण भागातील आर्थिक चक्र सुरळीत होईल असंही त्यांनी सांगितलं.
कारखाने सुद्धा वाढलेले आहेत, त्यामुळं पारंपरिक जे कारखाने होते त्यांची आवक सुद्धा कमी झालेली आहे असं मला काही कारखान्यांमध्ये कळालं. त्यामुळं उत्पन्नावर, उत्पादनावरती कुठेतरी येत्या काळामध्ये लक्ष देणं आवश्यक आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन साखर विक्रीच्या बाबतीत जे धोरण आहे किंवा त्याच्याही पुढे जाऊन इथेनॉलच्या निर्मितीच्या बाबतीमध्ये जे धोरण केंद्र शासनानं अवलंबलेलं होतं त्यामध्ये या सगळ्या घटकांशी चर्चा करून बदल घडवणं आवश्यक आहे. कारण ही इकॉनॉमी टिकली, हे अर्थकारण टिकलं तरच ग्रामीण भागातलं अर्थकारण चांगलं होणार आहे असं आमचं सर्वांचं मत आहे.